नमस्ते. आज आम्ही निघालो होतो सज्जनगडला. रामदास स्वामींचा जो किल्ला आहे तो बघायला आम्ही निघालो होतो. हे आमचे सहकारी प्रशांत गवारी सर हे पहिल्यांदाच सज्जनगडला चाललेत. तरी तिथले जे वातावरण आहे ते आम्ही बघायला चाललोय. कसा किल्ला आहे काय हे बघायला चाललोय. हे आमचे इतिहासाचे गाड्या अभ्यासक Koutuk Patil आहेत आणि हे आमचे इतिहासाचे दुसरे गाड्या अभ्यासक महावीर बोकर आहेत. तर आम्ही निघतो आता सज्जनगडला. चला.
आता पहिला आपण बघितलं की महाद्वारावरती एक अरबी भाषेमध्ये एक लेख होता आणि दुसरा लेख इथं आपल्याला पाहायला मिळतो. आणि या लेखाचा अर्थ देखील खाली दिलेला आहे की ऐश्वर्य तुझ्या दारातून जात आहे.
शिवकालीन तलावही देखील दिसतोय. या तलावात आपल्याला बघायला मिळते पाणी अजूनही आहे आणि गडावरचं पावसाचं पाणी साठवण्याचं हे काम या तलावासाठी केलेलं होतं. आणि या गडावर विविध प्रकारचे असे आपल्याला दुकानं पण आता दिसून येत आहेत. गडावर आल्यानंतर असं निसर्गरम्य वातावरण या गडावर आपल्याला दिसून येत आहे.
सज्जनगडावरील मुख्य कार्यालयापाशी आपण आता सध्या आहोत. तर जे काही गडावरील काम कामकाज असतं तर ते कामकाज या मुख्य कार्यालयातून होत असतं. तर तुम्ही हे पाहू शकता जे आहे प्रशस्त असं मुख्य कार्यालय आहे.
आत्ताच आपण गडावर पोहोचल्याप्रमाणे आपल्याला इथं मातीची भांडी सुद्धा दिसत आहेत. इथं वेगवेगळ्या प्रकारची इथं मातीची भांडी, चिनी मातीची भांडी दिसत आहेत. ह्या आपल्या काकू आहेत. काकू बघा आपल्या त्यांच्या कलेने कसं रंगरंगोटीचं काम करतायत. इथं महालक्ष्मी पण दिसते आणि अनेक शिवकालीन इथं भांडी सुद्धा आपल्याला बघायला मिळाल्या.
आम्ही सज्जनगडावरती आहोत आणि आत आम्ही आता प्रवेश केलेला आहे आणि आपण पाहू शकता की रामदास स्वामींचं समाधी मंदिर सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतं. भव्य असं समाधी मंदिर जे प्राचीन शिवकालीन आहे ते आता आम्ही पाहण्यासाठी आत जात आहोत.
नमस्कार. आत्ताच आम्ही आपल्या आझाद कॉलेज ऑफ एज्युकेशन सातारापासून सज्जनगडकडे रवाना झालो होतो. त्यामध्ये आम्हाला येताना आम्ही नुकतंच आम्ही आमच्या मित्रसमूहानं की ठरवलं की सज्जनगडला रामदास स्वामींची समाधी हा किल्ला आपण बघायला जाऊया. ते बघायला जात असताना आम्हाला कळलं की ते किल्ला साताऱ्यापासून अवघे नऊ किलोमीटर अंतरावर आहे. तर किल्ल्याला बघायला येताना आपल्याला अगदी निसर्गरम्य वातावरण दिसून येते. विविध प्रकारचे नागमोडी वळणारे रस्ते आहेत, नंतर विविध प्रकारचे तलाव आहेत आणि घाट. आणि आपण ज्या प्रकारे बघतो हे घाटाचं वातावरणामध्ये असणारा हा किल्ला यापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे. असताना आपल्याला या किल्ल्याचं पहिलं नाव हे परळी हे असं आपल्याला दिसून येते. आणि ह्या परळी या धरणामध्ये आपल्याला या किल्ल्यावर समर्थ रामदासांची ही समाधी नंतर रामदास स्वामींनी शिवकालीन असताना शिवाजी महाराजांच्या काळामध्ये या गोष्टीचं वर्णन केलेलं दिसून येते. आणि नंतर आपण या समाधीचं दर्शन घेत असताना या समाधीचं दर्शन घेत असताना आपल्याला तिथे काळ्या पाषाणापासून बनवलेलं श्री रामाचं मंदिर आहे. त्याच्या खाली आपले रामदास स्वामींची समाधी पण आहे.
रामदास स्वामींची समाधी.
आणि हे काळ्या पाषाणापासून बनवलेलं जे मंदिर आहे ते असं निसर्गरम्य वातावरण व मन आपलं प्रसन्न करणारं असं मंदिर आपल्याला दिसून येतं. आणि ह्या मंदिरात आल्यानंतर आपल्याला अन्नछत्राची सुद्धा ह्या ट्रस्टने व्यवस्था केलेली आहे. त्या अन्नछत्राची अशी वेळ आहे एक बारा ते एकतीस पर्यंत. सकाळपासून जे अन्नछत्र सुरू होतं आणि बारा ते एकतीस पर्यंत या अन्नछत्राची वेळ आहे आपल्याला दिसून येत आहे.
आत्ताच आदमिले सरांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सज्जनगडावरती आहोत. सह्याद्रीच्या डोंगर रांगामध्ये वसलेलं हे एक सुंदर असं गड, ज्या गडाचं वर्णन थोडक्यात आदमिले सरांनी सांगितलं की ह्या परळीचा किल्ला सर्वप्रथम पहिला होता. त्याच्यानंतर ज्यावेळेस रामदास स्वामींचं वास्तव्य या गडावरती आलं त्यानंतर या गडाचं नाव सज्जनगड असं ठेवण्यात आलं. स-, ह्या सज्जनगड गडावरती बसून रामदास स्वामींनी दासबोध हा ग्रंथ लिहिला आणि त्या दासबोध ह्या ग्रंथामधून समाजाला शौर्य, संस्कार आणि शांतता हे असे संदेश समाजाला रामदास स्वामींनी दिले. दासबोध ग्रंथामधूनच आपल्याला समाजा समाजाला कसे संस्कार मिळावेत, कसे सज्जन लोक कसे संस्कारित व्हावेत, अशा प्रकारचा संदेश त्यांनी त्या दासबोध ग्रंथामधून लिहिला. आणि ते दासबोध ग्रंथ देखील या गडावरती त्यांनी बसून लिहिला. आणि त्यांची समाधी देखील श्रीरामाच्या मंदिराच्या खाली समाधी आहे. तिथं लोक येतात, ध्यान करतात, पूजा अर्चा देखील करतात.
ते आज आम्ही गड गडावर वास्तव करत असताना आम्हाला गड बघत असताना आपले हे छोटे बालमित्र आम्हाला गाठ पडले. या बालमित्रांचे शाळेचं नाव आहे सोनगाव तर्फे सातारा. या मुलांचा आम्ही जरा अभ्यास घेतला तर हे मुलं अतिशय प्रेमळ, सुंदर आणि त्यांना इतिहासाशी जास्त आवड आपल्याला दिसून येते. सरांचं काय म्हणणं आहे आपण हे त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, कसं वाटतंय तुम्हाला गड किल्ल्यावर येऊन मुलांना हे इतिहास तुम्ही उज्ज्वल करताय, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
आज आमची शाळा जी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोनगाव तर्फे सातारा आहे, तर सातारा तालुक्याचं आज विज्ञान प्रदर्शन Dnyanshri Institute of Engineering and Technology या ठिकाणी प्रदर्शन आयोजित केले. तर आमचा दोन्ही उद्देश आहे की विद विद्यार्थ्यांनी विज्ञानमय व्हावं, त्याचप्रमाणे ते विज्ञानाचे प्रयोग बघून स्वतः काहीतरी नवीन काहीतरी इनोव्हेशन असं करावं. त्याचप्रमाणे आपल्या जे छत्रपती शिवाजी महाराजांनी जे आपले गडकोट बांधलेत ते कसे बांधलेत, किती उंचीवर बांधलेत, कसे बांधले असतील, तर त्याचा स थोडासा प्रत्यक्ष अनुभव घेण्यासाठी आम्ही विद्यार्थ्यांना आज या सज्जनगड किल्ल्यावरती आणलेलं आहे. या ठिकाणी रामाचं मंदिर, त्याचप्रमाणे रामदास स्वामींची समाधी हे पाहिले. त्याचप्रमाणे रामदास स्वामींच्या <clears throat> पूर्वी जे कल्याण स्वामी होते त्यांचे उरमोडीला जाऊन दोन हांड्यातून पाणी घेऊन यायचे. त्याचप्रमाणे दत्त महाराजांनी दिलेली कुबडी, नवनाथांनी दिलेला सोटा, अशा अनेक प्रकारचे इथं आम्ही वस्तू त्यांच्या पाहिल्या. त्याचप्रमाणे आता जे शिवाजी महाराजांनी रामदास स्वामींची जी भेट व्हायची ते धाब्याचा मारुती या ठिकाणी गुप्त भेट व्हायची, त्या धाब्याच्या मारुतीकडे जाणार. त्याच्यानंतर अंगलाई मंदिर, त्यानंतर मग आम्ही आमच्या शाळेमध्ये पुन्हा प्रयाण करतो. धन्यवाद.
नक्कीच सर, तुमच्या प्रयत्नाला यश येणार आहे. या सुंदर अशा प्रेमळ मुलांना तुम्ही इतिहास ज्वलंत ठेवण्याचं काम करताय. प्रभू श्री रामचंद्र की जय, छत्रपती शिवाजी महाराज की.
हर हर.
केलेला आहे. गडावर आपण जात असताना आपण आता जे रामदास स्वामींनी अकरा मारुती आहेत त्याचं आपण दर्शन घेणार आहे.
जय बजरंगा, जय बजरंगा. भीमरूपी महारुद्रा, वज्र हनुमान मारुती, अनारी अंजनी सूता, रामदूता प्रभंजना. जय हनुमान, जय जय हनुमान.
जय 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 जय. रामदासाच्या पुण्याईची काय सांगू महती, अकरा गावी प्रकट झाले अकरा मारुती. रामदासाच्या पुण्याईची काय सांगू महती, अकरा गावी प्रकट झाले अकरा मारुती.
कुणी लंका जाळली, कुणी लंका जाळली, कशी सीता मिळाली, कुणी आणली संजीवनी, आई कुणाची अंजनी. कुणी लंका जाळली, कशी सीता मिळाली, कुणी आणली संजीवनी, आई कुणाची अंजनी. रामाचा भक्त ऐसा, वाऱ्याचा पुत्र ऐसा, उडवी दाणा दाण शत्रूची उडवी दाणा दाण, त्याच्या हृदयी सीताराम बोला जय हनुमान. त्याच्या हृदयी सीताराम बोला जय हनुमान. जय बजरंग जय.